आठवा वेतन आयोग परिपत्रक जाहीर. 50 लाख कर्मचाऱ्यांसाठी सर्वात आनंदाची मोठी बातमी आली सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024. त्यामुळे तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली आहे. लक्ष देऊन बघा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करावा या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं पत्र 2 दिवसापूर्वी निर्गमित झालेलं आहे आणि याच पत्राच्या अनुषंगाने आठवा वेतन आयोगासंदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी एक विनंती आहे, एकच तुम्हाला आहे की विनंती, हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पाहावा. तसेच याआधी जर आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही पहिल्यापासून पाहत असाल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. निश्चितच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं ना तुम्हाला अशा प्रकारची माहिती आम्ही दररोज देतो. राज्य सरकारी कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचारी यांना 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. यासोबतच आता आठवा वेतन आयोग लागू व्हावी अशी मागणी सरकारी कर्मचारी करत आहेत आणि यापैकीच एक महत्त्वाची असलेली संघटना म्हणजेच JCM नावाची केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी असलेली देशातील सर्वात मोठी संघटना आहे. बघा, तुम्हाला आठवा वेतन आयोगाबद्दल एक परिपत्रक कोणता आहे बघा. त्या संघटनेनं आता केंद्र शासनाचे मुख्य सचिव यांना एक पत्र लिहून आठवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केली आहे. या पत्रामध्ये स्पष्ट असा उल्लेख करण्यात आलेला आहे की याआधी जो सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे तो सातवा वेतन आयोग त्यासाठी जी कमिटी गठीत करण्यात आली होती ती कमिटी 28 फेब्रुवारी 2014 रोजी म्हणजेच सातवा वेतन आयोग लागू होण्याच्या 2 वर्षाआधीच ती गठीत करण्यात आली होती. मग तुम्हाला आता परिपत्रकात काय म्हणले बघा. आणि त्यानंतर त्या या समितीनं आपला अहवाल दिल्यानंतर तब्बल 2 वर्षानंतर सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. परंतु सातवा वेतन आयोग आता लागू होऊन 9 वर्ष झाले आहे. आता 2026 पासून आठवा वेतन आयोग लागणं अपेक्षित आहे, परंतु त्यासाठीची कमिटी गठीत होणं आतापर्यंत होणं गरजेचं होतं, परंतु अद्याप झाली नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची जी काय मागणी आहेत त्या अशा काय मागण्या आहेत बघा. आणि त्यानुसार परिपत्रकात काय म्हणले बघा. आणि तुम्हाला आठवा वेतन आयोग कधी लागू होणार आहे बघा. ते आता आठव्या वेतन आयोगासाठी लागलेले आहेत आणि या मुख्य सचिवांना JCMचे जे सेक्रेटरी आहेत शिवगोपाल मिश्रा यांनी हे पत्र लिहून विनंती केली आहे की देशातील लाखो कर्मचारी, सरकारी कर्मचारी यांना आठवा वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपण आठवा वेतन आयोगाची कमिटी गठीत करावी आणि लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी या पत्राद्वारे आता करण्यात आली आहे. केंद्राच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लढणारी आणि झगडणारी, त्यांच्या मागण्या मान्य करून घेणारी ही JCM नावाची जी संघटना आहे अत्यंत महत्त्वाची आहे, ती प्रभावशाली आहे. त्यांच्या मागण्या नक्कीच केंद्र शासन हे मान्य करत असतं.
त्यामुळे येत्या काळामध्ये लवकरच आठवा वेतन आयोग आणि त्यासाठीची जी कमिटी आहे ते गठीत होणं अपेक्षित आहे आणि हे ते निश्चित होईल असे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आहे. आता अशा अशी कर्मचाऱ्यांना आहे केंद्रीय. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये लवकरच आपण आठवा वेतन आयोगास संदर्भातील आपण बातमी आपण घेऊन येणार आहोत. रोज नवीन अशा प्रकारची महत्त्वपूर्ण तुम्हाला बातमी पाहण्यासाठी आमच्या life change motivation या योजनाच्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.